हे बघा, हे प्रदीप भाऊ आहेत ना, माझे साडू भाऊ, त्यांचं हे घर आहे, तुम्हाला मगाशी सांगितलं मी. हे प्रदीप भाऊंचे पप्पा आहेत. पप्पा, तुम्ही केव्हापासून इकडे, म्हणजे तुमचं बचपनच इकडे गेलं पूर्ण लहानपण?
मिलमध्ये होतो मी.
मिलमध्ये होता तुम्ही? कुठे, मुंबईला?
संता ह्याला, कुर्ल्याला.
मग कुर्ल्याला होता मिलमध्ये?
कुर्ल्याला.
कुठल्या मिल, फिनिक्स?
नाही.
हां.
बँडवारी.
अच्छा, मग तिथून कधी आला तुम्ही इकडे परत?
बंद झाली आता सण मारला ना तेव्हा.
अच्छा, मग तुम्ही इकडे मुंबई सोडून गावाला आलात?
मग लाचीवर.
कुठे?
लांच.
लॉन्च, अच्छा, लॉन्चवरती. अच्छा, मग तिकडे किती वर्ष काम केलं तुम्ही?
3.5 वर्ष.
अच्छा, नंतर त्याच्यानंतर मग लॉन्च का सोडली?
मग आता इकडं बांधकाम आहे आपलं.
पण लॉन्च सोडली का तुम्ही? जमलं नाही?
आमच्या माघार नाही ते तर नको नको.
हां, मग माघारणी म्हणजे कुठे आहेत? हां, हे बघा, हे प्रदीप भाऊंच्या आई आहेत. तुम्ही घरचं काम आणि शेती काम ना तुमचं? हां, शेती काम. शेती काममध्ये आपल्या सगळे हुशारच असतात गावच्या महिला म्हटलं तर. मग तुम्ही परत गेला आलात, गावाला आलात मुंबई सोडून.
आणि मग हे बांधकाम बरं लोकांच्या घरात आलं बांधकाम.
म्हणजे तुम्ही घर म्हणजे ह्याचं काम करायचे?
तेव्हा कोण नाही गावात.
अच्छा, म्हणजे तुम्ही आलात गावाला मुंबईला आणि मग नंतर मग तुम्ही हे वाढवलं कसं हळूहळू?
हे हे ह्याचे बांधकाम करून इकडे मुलाबाळांचे हे झाले, त्यांना शिक्षण दे.
हां. मुलांची मदत तुम्हाला कशी झाली?
हा?
मुलांची आपल्या मदत कशी झाली तुम्हाला?
अजून तशी काय एवढी हे नाही.
म्हणजे तुम्ही तुमच्या ह्याच्यावरती करताय सगळं अजूनपर्यंत तरी. मुलं आपलं आपलं बघतात, म्हणजे तुम्हाला त्याचा आनंद आहे ना, मुलं आपलं आपलं बघता, मला माझा करता येतं.
पण आता आपला कर्तव्य कठीण आलंय ना.
हा, काय कठीण झालं तुमचं कर्तव्य?
आता वय झालं म्हणजे आपण
हा, ते म्हणजे हा तुम्हाला म्हणजे ताकदीचा जो प्रश्न येतो असं. हां, मग तुमचं काय मत आहे, मुलांनी वेगळे आपल्याबरोबर मदत करावी, बरोबर ना? हां, अच्छा, आणि बाकी
आता ही गाडी वाढवली कशामध्ये तुम्हाला माहिती असेल.
कशामुळे आम्हाला नाही माहिती, तुम्ही सांगा मला.
इथे एक तो गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभी केलेली होती इथे.
हां.
आणि पलीकडे आमची भावकी आहे, म्हणजे आमच्या इथं राजेलकेनी भावकी तिकडे आहे ना, तर मी कामावर गेलो होतो बांधकाम करण्यासाठी.
हां.
तर तो म्हणाला, मग तो काय तुझा सुवेर गेला नाही का रे? त्या सुवेर घालवलेला आहे.
हां, मग त्याच्यामुळे दाढी नंतर काढणार तुम्ही?
दाढी काढणार नाही. नाही.
नाही काढणार. मग दाढी तुम्ही वाढत जाणार?
अगदी मरेपर्यंत काढणारच नाही.
अच्छा अच्छा.
सुवेर गेला नाही, 12व्या दिवशी, 11व्या दिवशी दाढी करते कामावर गेला म्हणून.
हां, अच्छा, म्हणजे तुम्ही दाढी केव्हापासून वाढवायला चालू केलं होतं तुम्ही?
आता झाले 2 महिने, जेवढ्या त्या पोरग्याला वर्ष झाले.
कुठल्या?
तेवढी दाढी झाली पलीकडे आमची.
अच्छा.
नात आहे.
हां हां, तेव्हापासून तुम्ही दाढी वाढवलीच आहे.
हा.
तुमच्या इथे काय?
तुम्ही इथे शेतीमध्ये म्हणजे काय काय, म्हणजे कसं शेती काय काय करता तुम्ही?
शेती आता भात.
हां.
आता काय भाजीपाला करतो तर यंदा काही केलेला नाही पाण्याचे.
का भाजीपाला का नाही केला आता?
ते पाण्याचे त्यांच्या येण्या झाडं पण गेली.
म्हणजे आता पाऊस पडला तर करा ना तुम्ही.
ते विहीर बांधलेले खाली बघतो विहीर बांधले.
पाऊस पडल्यावर करणार ना तुम्ही?
हो, आता हे काय उकल बिकल काढलेलं आहे.
हां.
आणि उत्पन्न काय येतं?
तुमचं वर्षभराचं उत्पन्न कसं म्हणजे कसं चालतं वर्षभराचं मग?
उत्पन्न काय नाही. ते असंच काम बिम करून यायचं.
अच्छा, म्हणजे असं तुम्ही लोकांकडे रोजगारावर जाता कामाला. अच्छा. मग तुम्हाला मुंबईमध्ये राहायला बरं वाटत होतं की इकडे राहायला बरं वाटतं?
नाही, इकडं बरं वाटतं.
इकडे बरं वाटतं. मुंबईमध्ये किती वर्ष काढली तुम्ही?
मुंबईला तर काय लग्नाच्या अगोदरपासून तिथंच होतो.
म्हणजे तरी पण किती वर्ष?
तरी पहिला ह्याला होतो 2 रुपये रोज होता तेव्हा.
हां.
साकीनाक्याला.
2 रुपये रोज.
हा, हे स्कूटर हे करतात ना, त्याची स्टेरिंग लॉक, स्टेरिंगला लॉक येतो ना, सिमेंटचा लॉक येतो.
हां. अच्छा. हां हां. कुठल्या कंपनीचं नाव?
बजाज. बजाज कंपनीचे
बजाजचं. हां, बजाजचं. हां, ते करायचं तुम्ही.
साकीनाक्याला.
अच्छा, साकीनाक्याला तिकडे.
हा.
अच्छा, नंतर मग?
मग तिथून मग तिथं संध्याकाळी सुटलेलो का डबा घेऊन मेलमध्ये जायचं कपड्या खात्यावर शिकायसाठी.
हां. हां.
7ला डबा घेऊन जातात ना, तर मग रात्री सुटताना मग यायचं, दिवस पाली आली तर मध्ये सुटून यायचं.
हां.
मग त्याच्यावर शिकून भिवंडीचा सर्टिफिकेट घेऊन
अच्छा.
थोडासा लुक चेंज.
पास वाढला तो दत्ता सावंत त्यांनी युनियन झाला.
हां, तर तुम्ही त्या दत्ता सामाच्या युनियनमध्ये होतात काय?
प्रीमियर सुद्धा, प्रीमियर झाली बघा, प्रीमियर ते कुर्ल्याला, ती पण बंदच झाली, त्याला मारलं ना सर.
प्रीमियम पद्मिनी. हां हां, तेच ते. हां,
किती किती केलं?
त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे गावीच हे झालं.
मी मुंबईला आलो, तिथं नुसतं खून व्हायचं ना.
हां हां हां. अच्छा, ह्या गावाचं नाव, आपल्या गावाचं नक्की म्हणजे असं प्रॉपर नाव काय?
बापेरा, बापेरा.
बापेरा. ह्या बापेरामध्ये तुमच्या वाडीचं नाव काय?
तेलेवाडी.
तेलीवाडी. तर त्याचा का थोडासा इतिहास म्हणजे जुनापासून सांगू शकता? तुम्हाला काय माहिती असेल?
जुना म्हणजे कसं
म्हणजे तेलीवाडी नाव का पडलं?
ते सांगू शकतो आपली जातीचंच ते.
तुमचं तुमचे वाडवडील इथेच राहायचे?
हा, नाही, आलेला आम्ही पावसात.
कुठे?
पाऊस.
पावसला. अच्छा, पावसमध्ये तुम्ही.
येऊन जावड्यात बसला.
हां
जावड्यात नाही, भवानी आली इकडे, तेव्हा मी मेन सगळं इथे येऊन यावं लागलं.
हां. अच्छा.
बाकी सगळी भावकी तिकडे आहे.
मग तुम्हाला काय वाटतं आता मुंबईची पोरं किंवा मुंबईची लोक, जसे आम्ही लोक आलो आज, त्यांनी तसं नाही, ते नाही माझं म्हणणं आहे.
तेव्हा आनंदाची गोष्ट आहे.
माझं म्हणणं आहे असं, तो आनंद तुम्ही आहेत, पाहुणचार करतो आपल्या कोकणातले लोक, ते आम्हाला माहिती आहे. पण त्यांनी इथे मुंबईवरनं गावाला येऊन काय करावं, काय हे करावं असं वाटतं तुम्हाला?
ते आता तुमची मर्जी.
हां, ते ते ठीक आहे. आणि मग आपली आता जशी तुमची मुलं शहरात जाऊन राहतात, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की गावात शेती करण्यासारखं आता आता स्कोप म्हणजे आहे काय, म्हणजे करायचा प्रयत्न केला करू शकतात काय?
शेती आहे, सगळी आहे, पण आता जी तुमच्या उमेदीचं तुम्ही करू शकत नाही.
हां, करायला पाहिजे. हां, म्हणजे तेवढी हे नाही, म्हणजे मेहनत करायची ताकद नाही आमच्या आमच्या पिढीची, असं तुमचं म्हणणं आहे.
आणि जेवढी आता ही पिढी तुमची जी आहे ती आम्ही आमच्याप्रमाणे फक्त आम्ही मजा म्हणून करायला यायचं इकडे आणि त्याच्यानंतर जायचं परत. पण आमच्याकडे एवढी हिंमत नाही की आम्ही ते करू शकतो, बरोबर ना? हां, मग तसंच आहे.
ती तुमची हिंमत, ती तुम्ही करणार ही तुमची हिंमत, तुमची सृष्टी आहे, तुम्ही बघायचं.
हां, हिंमत म्हणजे आम्हाला नाही, आम्ही ना आम्हाला तेवढी मेहनत होणार पण नाही ना. आम्हाला कसं, तुम्ही गुरं पाळलेत, गुरांबरोबर शेती केल्या, आम्हाला ते जमणार नाही. आम्हाला ते पॉवर टिलर लागतो, सगळं लागतं. ते तुम्हाला कसं वाटतं म्हणजे ते हां, तेच बोलतो ते आता म्हणजे शेतीमध्ये थोडं नवीन पद्धत आली, आधुनिकता आली बोलतात ना तसं, तर त्याच्याबद्दल तुमचं.
पॉवर टेलर आहे आमच्याजवळ, आधुनिकता आली बरोबर म्हणताय तुम्ही, कृषी खात्यावर सगळं बोलताय.
हां हां
आधुनिकता आहे सर, आपल्याला आता झेपत नसतो तो पॉवर टेलर.
हां हां
हे करायचे कोणी, तुम्ही करायचे मुलांना.
हां, तेच.
तुम्ही मुंबईत नाही या, मुंबईला तुम्ही नोकरी करा, काही करा, पण तुम्हाला टिकवायचं तर तुम्ही बघायचं.
हां, पण नोकरी करून इकडे यायला जमणार नाही, एक तर तुम्हाला पूर्ण राहायला लागेल.
त्यांना भागच आहे.
हां, मग ते नोकरी करून यायचं म्हटलं तर शेठ तुम्हाला एक महिन्याची सुट्टी देणार नाही ना, असं झालंय.
अहो तुम्ही नोकरी गेला तरी तुम्ही कॅज्युअल किती आहेत आता? कॅज्युअल किती आहेत
कॅज्युअल आता प्रायव्हेट नोकरी आहेत ना, कॅज्युअल भेटत नाही.
त्या गावाला डायरेक्ट पगार घेता बाय.
हां, मग डायरेक्ट त्याच्यामुळे लफडं होतं ना. बाकी तुम्हाला काय वाटतं पुढे? बाकी तुम्हाला काय वाटतं, इथे यायला पाहिजे ना मुंबईच्या पोराने, जरा करायला पाहिजे काहीतरी, म्हणजे तो तुमच्या पिढीला पुढच्या पिढीपर्यंत तो हे जाईल.
हो, हे सगळं खत झालं आहे यातनं, त्याच्यावर तुमची परिस्थिती कठीण आहे.
हो, बरोबर आहे. तुम्ही जेवलात नाही ना अजून? <laughs> जेवून घ्या तसं.
पहिले तर आम्ही जेवूया.
ठीक आहे, ठीक आहे, जेवून घ्या. आता आपण भेटतोय. दादा, तुमचा परिचय द्या आम्हाला.
तू दे डायरेक्ट.
नमस्कार, मी किशोर साळुंके. तर मी राहायला रत्नागिरी लांजा तालुक्यात. माझं गाव आहे जावडे, मूळ गाव बापेरे. तर मी मुंबईला असतो. मी स्ट्रगल करतो ॲक्टिंग लाईनमध्ये. सध्या माझी सिरियल चालू आहे, म्हणजे मी ॲज अ ॲक्टर काम पण करतो. सध्या चालू असलेली सिरियल कारण सोनी मराठीवरती कारण गुन्ह्याला माफी नाही,
कारण गुन्ह्याला माफी नाही. हां,
ही सिरियल नक्की बघा. शिवाय मी माझं लांजा तालुका आहे माझं, तर तालुक्यावरती मी गाणं केलं आहे आपला लांजा कोकणचा राजा. यूट्यूबवरती जा, यूट्यूबला जा, किशोर साळुंके नाव टाका, तुम्हाला लिंक नक्की मिळेल.
त्याची लिंक मला पाठवा. ओके.
धन्यवाद.
तर हा आहे किशोर साळुंके, जो कोकणातील आजच्या पिढीचे प्रतिनिधित्व करतो. तो अभिनय क्षेत्रातही स्ट्रगल करतोय. त्यामुळे आपलं कुटुंब चॅनलतर्फे त्याला अभिनयाच्या क्षेत्रात यश लाभो ही सदिच्छा. धन्यवाद.